श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तीस वर्षानंतर एक चांगला राजयोग निर्माण होणार आहे. गुरु आणि शनि महाराजांची ही युती होणार आहे आणि शनि महाराज तीस वर्षानंतर या तीन राशींना कर्ज करणार आहे कर्जमुक्तीतून कर्जातून मुक्ती आणि देणार आहे भरपूर पैसा. तर मित्रांनो बघूया कोणत्या आहेत त्या ह्या तीन राशी ज्यांना शनि महाराज हे भरपूर पैसा देणार आहे आणि कर्जातून मुक्ती त्यांची होणार आहे. मित्रांनो तीस वर्षानंतर गुरु आणि शनीचा राजयोग तयार होणार आहे. गुरु आणि शनी हे एकत्र येणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या प्रभावामुळे तीन राशीच्या व्यक्तीच्या जीवनात येणार आहे भरपूर पैसा. कोणत्या आहेत त्या तीन राशी, चला आपण मित्रांनो आता बघणार आहोत. त्यातली पहिली रास आहे मित्रांनो धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी येणारा जो पाच डिसेंबर पूर्वीचा काळ आहे आणि जो शनी आणि गुरुग्रहाची जी युती होणार आहे त्या युतीच्या हा धनुराशीच्या व्यक्तींना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो त्यांनी जर काही कर्ज घेतले असेल तर ते कर्जातून त्यांची हळूहळू मुक्तता होणार आहे. तुम्ही कर्जाचं स्वरूपात थोडे थोडे कर्ज तुमचं कमी होणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला पैशाची आवक वाढणार आहे. मित्रांनो येणाऱ्या पाच डिसेंबरपर्यंत तुमचं आरोग्य हे अतिशय चांगलं असणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट जुनी इन्व्हेस्टमेंट केली असेल त्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला चांगला परतावा हा मिळणार आहे. मित्रांनो येणारा जो राजयोग आहे गुरु आणि शनीच्या युतीमुळे धनुराशीच्या व्यक्तीच्या जीवनात अतिशय चांगला त्याचा प्रभाव पडणार आहे. पैशाची आवक तुमची वाढणार आहे. नवीन तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू केलेला असेल त्यात तुम्हाला नफा मिळणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा जो राजयोगचा काळ आहे तो धनुराशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. पैशाची आवक जर तुमची वाढली तर तुमचं कर्जसुद्धा हळूहळू फिटणार आहे. म्हणजेच काय कर्जातून तुमची मुक्ती होणार आहे. त्याचप्रमाणे एखाद्या ठिकाणी तुम्ही घर घेतलं असेल त्याची व्हॅल्युएशन आता वाढणार आहे. जागा घेतली असेल त्याची व्हॅल्युएशन वाढणार आहे. म्हणजेच काय की धनुराशीच्या व्यक्तींची अनेक चांगल्या प्रकारे त्यांचं कामं होणार आहे. एखादं काम तुमचं अडलेलं असेल ते काम तुमचं पूर्ण होणार आहे. त्यानंतर दुसरी रास बघूया मित्रांनो की वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा रोज राजयोग अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तुमची जी अडलेली कामे होती ती कामे आता पूर्ण होणार आहे. एखादं काम तुमचं होत नव्हतं ते काम तुमचं पूर्ण होणार आहे. आरोग्य तुमचं अतिशय उत्तम राहणार आहे. पैशाची आवक तुमची वाढणार आहे. मित्रांनो एखाद्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल त्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. तुम्ही दागदागिने खरेदी केले असेल, एखादा व्यवसाय तुम्ही टाकलेला असेल तो व्यवसाय चालत नव्हता परंतु आता तो चालणार आहे आणि त्यातून तुम्हाला चांगला नफा प्राप्त होणार आहे. मित्रांनो तुमचे कर्ज जर तुमच्यावर असेल ते कर्जसुद्धा तुम्ही हळूहळू फेडणार आहात आणि कर्जातून तुमची मुक्ती होणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघूया की वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या ज्या राजयोगामुळे अनेक चांगल्या प्रकारचा फायदा होणार आहे. तुमचा जर नोकरदार तुम्ही असाल तर नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला बढती मिळण्याची शक्यता आहे. पगारवाढ तुमचा होऊ शकतो. म्हणजे अनेक चांगल्या प्रकारचा फायदा हा वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा येणाऱ्या राजयोगामुळे होऊ शकतो. त्यानंतरची तिसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींचा सुद्धा या राजयोगामुळे गुरु आणि शनीच्या युतीमुळे चांगला फायदा होणार आहे. तुमचं चांगलं कल्याण होणार आहे. अनेक मार्गाने तुमचा पैसा तुम्हाला प्राप्त होणार आहे.
जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी पैसे अडकले असतील, तुमचे ते पैसे पूर्ण मिळणार आहेत. वडिलोपार्जित संपत्तीपासून तुम्हाला फायदा होणार आहे. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ तुम्हाला होणार आहे. अनेक प्रकारचा फायदा हा कर्क राशीच्या व्यक्तींचा होणार आहे. गुरु आणि शनीची जी युती आहे ती युती तीस वर्षानंतर झालेली आहे आणि तीस वर्षानंतरचा जो राजयोग आहे त्या राजयोगामुळे तीन राशींचा चांगला फायदा होणार आहे. त्यातली पहिली रास म्हणजे धनुरास, दुसरी रास म्हणजे वृश्चिक रास आणि तिसरी रास म्हणजे कर्क रास. या कर्क राशीचा या तीन राशींना पैशाची आवक वाढणार आहे आणि त्यांना पैशाची आवक वाढल्यानंतर मित्रांनो त्यांना चांगला फायदा हा त्यांचा होणार आहे आणि त्यामुळे कर्जातून तुमची मुक्ती होणार आहे. कर्जातून मुक्ती होणार याचा अर्थ काय की एकदम कर्ज तुमचं फिटणार नाही, परंतु तो तुम्ही ते हळूहळू हळू कर्जातून मुक्त होणार आहात. हळूहळू तुमच्या कर्जाचं पैसे हे कमी कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला त्यातून मुक्तीही नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.